हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत भज्यांची कढी, म्हणजेच दही पकोडे किंवा दह्यांची कढी, भज्याची कढी असे वेगवेगळे पद्धतीने याचे नावं घेतले जातात. तर ही आपण रेसिपी बनवली, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवले. कधी तुम्हाला कोणी अशा पद्धतीने सांगितलेसुद्धा नसेल, एवढी झटपट आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कढी म्हटलं की कोणाला आवडत नाही आणि त्यात भज्यांची कढी म्हटलं तर सर्वांनाच खूप आवडते. कढी बनवण्याच्या बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहेत. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने बनवत असतं. तसंच माझीसुद्धा ही एक वेगळ्या प्रकारची पद्धत आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. याच्या अगोदरसुद्धा आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने सुद्धा कढी बनवलेली आहे, पण ही थोड्या वेगळ्या पद्धतीने मी बनवून दाखवते. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण भजे बनवून घेऊयात कढीमध्ये टाकण्यासाठी. तर इथे एक वाटी बेसन घेतले आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकून घेतली, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचे. तर सिम्पली साधे आपण हे भजे बनवतोय. आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तुम्हाला जर चटपटीत तिखट भजे बनवायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा करून टाकू शकतात किंवा बारीक कापूनसुद्धा टाकू शकतात. आता इथे आपण थोडंसं पाणी टाकून घेतले आणि हे मिक्स करून घेऊयात. तर पाणी टाकताना थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करत जायचे, एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपलं हे मिश्रण पातळ होऊ शकतं. थोडंसं घट्टसर राहिलं तरी चालेल, पण पातळ होऊ नये. जर पातळ झालं तर आपल्याला व्यवस्थित याचे भजे सोडता येणार नाही, त्यामुळे पाणी थोडं थोडं टाकायचं. तर चांगलं हे मिक्स करून घेतले, तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात. तर अशा पद्धतीने आपण हे भज्यांचे मिश्रण मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपण चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेऊयात. तर एकदम थोडासा हातामध्ये सोडा आला म्हणून मी आणखीन थोडासा टाकून घेते. तर हा चिमूटभर सोडा मी टाकून घेतला आहे. आता हे चांगलं फेटून घेऊयात, म्हणजे भजे चांगले फुगले जातील आणि आपण जेव्हा कढीमध्ये भजे टाकणार तेव्हा चांगली कढी भज्यांमध्ये मुरली जाते आणि भजेसुद्धा एकदम टेस्टी लागतात. तर सोडा टाकून घेतल्यावर आपण चांगले फेटून घेतले. तर मिश्रण इथे आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण भजे करायला घेऊयात. तर तेल गरम करून घेतले, तर इथे मी चमच्याने हे भजे सोडून घेते. हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा सोडू शकतात. तर चमच्याने भजे सोडताना एक तुम्हाला इथे मी ट्रिक सांगते. चमच्याने जेव्हा भजे सोडणार त्यावेळेस असा उभा चमचा पकडायचा, म्हणजे ते भजे व्यवस्थित गोल पडले जातात. आडवा चमचा पकडायचा नाही, नाहीतर मग भजे चपटे होतात, वाकडे तिकडे होतात. कढीमध्ये भजे हे गोल असतात. तर अशा पद्धतीने उभा चमचा धरून जर हे मिश्रण सोडलं तर व्यवस्थित ते गोल भजे बनतात. एवढे तेवढे थोडेसे वाकडे तिकडे चालतात, पण बऱ्यापैकी गोल भजे बनतात. नक्की करून पहा ही ट्रिक, कारण हाताने जर सोडायचं म्हटलं तर खूप ते वाकडे तिकडे होतात. त्यापेक्षा ही ट्रिक खूप मला सोपी वाटते. आवडली तर नक्की ट्राय करून पहा. आता झाऱ्याने हलवून हे भजे एकसारख्या रंगावर चांगले तळून घ्यायचे.
तर हे भजे तळायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकतात अर्धा अर्धा चमचा आपण हे मिश्रण सोडून घेतलेलं, पण भजे किती चांगले फुगलेले आहेत. भजे जर चांगले फुगले तर मग कढी चांगले आतपर्यंत मुरली जाते. तर इथे आता राहिलेले सुद्धा मी बाकीचे भजे असे सोडून घेते आणि तळून घेते. तर पटापट भजे हे बनवून होतात, याला जास्त काही वेळ लागत नाही. तेल गरम झालं की भजे लगेचच फ्राय होतात. तर आपण लाल मिरची पावडर टाकल्यामुळे या भज्यांना असा थोडासा लालसर रंग आला आहे. तर परफेक्ट असे आपले कढीसाठी भजे तयार आहेत आणि एकदम सॉफ्ट असे बनलेले आहेत, चांगले हे फुगले गेलेत. तर आपले इथे भजे तयार आहेत. आता आपण पुढची कृती करून घेऊयात. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी ही कढी जरा वेगळ्या पद्धतीने बनवते. तर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य टाकून फिरवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी दही घेतलेले. आता हे सर्व दही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूयात. तर मी अर्धी वाटी पाणी घेतले, हे सुद्धा यामध्ये टाकूया. आणि 6 चमचे बेसन पीठ घेतले. तर पोहे खायचे जे चमचे असतात ना, त्या चमच्याने मी हे मोजून घेतले. तुम्हाला जेवढी कढी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे बेसन पीठ आणि दही वापरू शकतात. तर अगोदर अर्धी वाटी पाणी टाकलेलं आणि आत्ता अर्धी वाटी पाणी टाकून घेतले. तर एकूण 1 वाटी पाणी टाकले, 1 वाटी दहीसाठी आणि अर्धी वाटी बेसनसाठी. पाव चमचा हळद टाकून घेऊया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात आणि पाव चमचा धना पावडर टाकूयात. तर हाताने फेटून घेण्यात आणि मिक्सरवर करण्यात खूप फरक आहे. एकसारखं एक संघ असं आहे, थिकनेस होते याची आणि कढी अतिशय सुरेख बनते. तर सर्व मिश्रण एकदम फिरवलं असतं तर बाहेर आलं असतं, त्यामुळे मी अर्ध अर्ध करून इथे हे मिश्रण मिक्सरवरती फिरवून घेतले. तर इथे पाहू शकतात एक संघ असं हे मिश्रण तयार झाले. तर व्यवस्थित कढी, दही आणि पाणी चांगलं मिक्स झाले. तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात, एक जीव असं झालेलं आहे. हाताने कितीही फेटलं तरी असं होत नाही, त्यामुळे ही ट्रिक खूप सोपी आहे. आता ही कढी जर तुम्हाला गाळून घ्यायची असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकतात गाळणीने. म्हणजे दह्याचे छोटे फार काही कण किंवा बेसनचे राहिले असतील ते सुद्धा निघून जातात. पण मी अशीच बनवणार आहे, खूप टेस्टी होते. आता आपण इथे फोडणी करून घेऊयात. आपलं कढीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर कढईमधलं जे एक्स्ट्राचं तेल होतं भजे तळून राहिलेले मी काढून घेतले आणि फोडणीपुरतं ठेवलं. इथे 1.5 पळी तेल आहे. आता यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुटू द्यायची आहे तरच फोडणी खमंग बसते आणि कढीसुद्धा चांगली बनते. मोहरी चांगली तडतडली आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकलेत. तर इथे आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा, ही गोष्ट लक्षात ठेवायची. बरेच वेळेस असं होतं की कढी फुटली जाते, तर हेच कारण असतं की गॅस चालू असतो आणि तेल खूप तापलं जातं आणि आपण त्यातच दह्याचं मिश्रण टाकतो, त्यामुळेच कढी फुटते. तर गॅस बंद करून घ्यायचं. तेल चांगलं गरम करून झालं की गॅस बंद करायचा. तर इथे जिरे मोहरी चांगली तडतडली की मी कढीपत्ता आणि 2 उभ्या मिरच्या चिरून टाकलेल्या आहेत.
तर गॅस आपण बंदच करून घेतला ज्यावेळेस जिरे मोहरी टाकायचे होते त्यावेळेस. आणि इथे 2 लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या टाकून घेतलेत. हे चांगलं परतवून घेतले. तेल आणखीन गरम आहे पहा. आता आपण मिश्रण बारीक करताना जेव्हा दही बेसन मिक्सरवरती फिरवलं त्यामध्ये सुद्धा हळद टाकलेले, त्यामुळे इथे मी अतिशय थोडीशी 2 चिमूटभर हळद टाकली. याने काय होतं, तेलामध्ये हळद टाकली की रंग छान येतो. तर फोडणीचं टेम्परेचर कमी होऊ द्यायचं आणि जे आपण दही आणि बेसनचं मिश्रण बनवून घेतले ते तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हे या फोडणीमध्ये टाकायचं आणि एका हाताने मिक्स करत राहायचं. तर एका हाताने मिक्स करत करत आपण याच्यामध्ये लगेच पाणीसुद्धा टाकून घ्यायचे. तर जेवढी तुम्हाला कढी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही ते पाणी टाकू शकतात. कढीमध्ये बेसन टाकलेलं आहे दह्यामध्ये, त्यामुळे हे कढीची थिकनेस खूप घट्ट राहते. तर आपल्याला खूप घट्टही नको आहे आणि खूप पातळही नको, मीडियम अशी आपण कढी बनवणार आहोत. त्यामुळे इथे एकूण मी 2 ग्लास पाणी टाकून घेतले. जसजशी कढी थंड होईल तसतशी आणखीनच ही घट्ट होत जाते, त्यामुळे टाकताना पाणी थोडं जास्त टाकायचं. तर इथे मी आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकून घेतले. तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात. एवढं पाणी टाकूनसुद्धा खूप छान याची थिकनेस आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आपण भज्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, फक्त आपण कढीच्या अंदाजाने यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर टाकायची आहे आणि आता मी गॅस चालू करून घेतला आहे. तर कढीला आपण उकळी काढून घेऊयात. मीडियम गॅस करायचा आहे, खूप मोठा गॅस करायचा नाही. तर मस्त एक संघ अशी ही कढी बनलेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल कढीची थिकनेस कशी आहे, कलरही खूप भन्नाट आलेला आहे. तर दिसायला जेवढी ही भन्नाट दिसते तेवढीच खायलासुद्धा टेस्टी लागते. बनवतानाच कढीची थिकनेस अशी बनवायची आहे, म्हणजे जेव्हा आपण याच्यामध्ये भजे टाकू ना त्यावेळेस आणखीन हे घट्ट होते आणि भजे जेव्हा कढी शोषून घेतात त्यावेळेस कढी कमीसुद्धा होते. तर आता कढीला हळूहळू उकळी येते पहा साईडनी. तर आता आपण याच्यामध्ये भजे टाकून घेऊयात. तर भजे केव्हा टाकायचे, जर तुम्हाला लगेच जेवायचं असेल तर इमिजिएटली लगेच याच्यामध्ये भजे टाकू शकतात आणि आणखीन थोडा वेळ असेल तर जेवणाच्या अगोदर तुम्ही येथे 7 ते 8 मिनिट त्याच्या अगोदर हे भजे टाकून घ्यायचे कढीमध्ये, म्हणजे ते चांगले सॉगी होतात, भिजले जातात आणि चांगली कढी त्यामध्ये मुरले जाते. खूप वेळ आधीच जर हे भजे टाकून ठेवले तर खूप ते भजे भिजून जातील. तर त्यामुळे जेवणाच्या अगोदर हे भजे कढीमध्ये टाकून घेऊ शकतात आणि लगेच खायचे असेल तर लगेच टाकून घेतले आणि खायला घेतले तरीसुद्धा चालेल. तर गरमागरम आपली इथे दह्याची कढी तयार आहे. मस्त याच्यामध्ये भजे टाकून घेतलेत. 5-6 मिनिट आपण हे भजे याच्यामध्ये मुरू देऊया आणि नंतर प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर एकदम क्विकली अशी आपली इथे दही कढी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम भज्यांची कढी किंवा दही कढी, दही पकोडे कढी जे काही म्हणत असाल ते तयार झाले. तर गरमागरम भातासोबत ही भज्यांची कढी तुम्ही खाऊन पहा, सर्वांना खूप आवडेल. आणि बनवायला तर किती सोपी आहे तुम्ही पाहिलंच आहे. जास्त काही पसारा भांड्यांचा न करता, जास्त काही याला साहित्य लागत नाही आणि कोणतंही झंझट नाही आहे, जास्त मेहनत नाही आहे, पटकन बनवून होते. तर नक्की एकदा ट्राय करा. आणि मी ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात, कढी फुटू नये त्यासाठी मिश्रण केव्हा टाकायचं, गॅस बंद करायचं, या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर अतिशय सुरेख अशी कढी बनते. तर कशी वाटली तुम्हाला ही भज्यांची कढी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.